महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बंधूंना माझा सादर प्रणाम. तुम्ही बघत आहात यूट्यूब चॅनल TOPA NAYAK FARMING. तर मित्रांनो, हा बघा माझा टोमॅटो प्लॉट. तर 1300 झाडं लावलेले होते मित्रांनो मी टोमॅटोचे. तर खूप जबरदस्त रिझल्ट भेटलेला आहे. तारबांधी केलेली आहे, सुतळी बांधलेली आहे बघा, असे बांबू लावून व्यवस्थितपणे. आणि टोमॅटो पण जबरदस्त लागलेले आहे मित्रांनो. सगळे टोमॅटो आता पिकलेले आहेत. पण मित्रांनो भाव काय एवढं खास भेटेना बघा टोमॅटोला. 200 रुपये, 150 रुपये, 250 रुपये असं कॅरेटने जात आहे टोमॅटो. तर टोमॅटो तो भरपूर आले पण भाव बरोबर भेटला नाही मित्रांनो. आणि हे बघा इथं बैंगन आहे, इथं साईडला गवार आहे बघा, गवार काय एवढी जमली नाही. आणि बाजूला बघा तुम्हाला ही कोथिंबीर दिसत आहे, ही कोथिंबीर लावलेली होती 5 पुढे. तर ही कोथिंबीर पण जबरदस्त आली आहे मित्रांनो. पण <laughs> भावाचं सांगितलं तर तुम्हाला सांगायची, तुम्ही बघत असाल की मार्केटमध्ये भाव काय चालू आहे सध्या कोथिंबीरला. बळजबरीने 10 रुपये किलो, 5 रुपये किलो, 15 रुपये किलो असं चालू आहे. तर ही बघा भेंडी, इथं भेंडी आहे आणि बाजूलाच इथं लसूण आहे मित्रांनो. इथं 1 किलो लसूण लावलेलं आहे बाजूला आणि भेंडी. तर भेंडी मस्त भावात जात आहे मित्रांनो, 50 रुपये किलो, 45-40 रुपये किलो असं भाव भेंडीला भेटत आहे. पण टोमॅटो, कोथिंबीर काहीच भाव भेटत नाही मित्रांनो. म्हणजे शेतकरी पिकवतो पण शेतकरीला मनासारखा भाव हा भेटत नाही. म्हणून मित्रांनो शेतकरीनी शेतीला जोडधंदा म्हणून काहीतरी चालू करावं, म्हणजेच कुक्कुटपालन, शेळीपालन असं काहीतरी शेतीला जोडधंदा म्हणून चालू करावं मित्रांनो. तेव्हाच माझा शेतकरी हा सुधरेल, तेव्हाच माझा शेतकरी वर येऊ शकतो. नाहीतर नुसतं शेती म्हणून काय नाही होणार मित्रांनो. एकतर कापसाला, सोयाबीनला काहीच भाव नाही, पण माळव्याला सुद्धा मित्रांनो, फळभाज्याला पण काहीच भाव नाही. म्हणून नुसतं शेती करून मित्रांनो शेतकरीचा भागणार नाही. म्हणून आता सांगितलं मी की शेतीला जोडधंदा म्हणून तुम्ही काहीही करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला आवड आहे तो व्यवसाय सुरू करा मित्रांनो. जसे की शेळीपालन, कुक्कुटपालन, gay palan, mahes palan, जो तुम्हाला आवडेल मित्रांनो तो चालू करा. पण चालू मात्र नक्कीच करा आणि वेळ वाया घालू नका मित्रांनो. आताच करा, लगेच करा आणि सुरुवात करा. सुरुवात ही शून्यापासून करा मित्रांनो, शून्यातून सुरुवात करा आणि शून्यातून सुरुवात केली की तुम्हाला विश्व तयार करायला वेळ लागणार नाही मित्रांनो. म्हणून बघा आपण एवढी मेहनत करतो शेतात आणि एवढे सगळे माल पिकवतो, पण भाव मित्रांनो मनासारखा भेटत नाही की मग शेतकरीला आत्महत्या करायची वेळ येते मित्रांनो. म्हणूनच मित्रांनो ती वेळ आपल्यावर येणार नाही, आत्महत्या करायची वेळ ही येऊ नये म्हणून बॅकअपमध्ये, पर्यायामध्ये, ऑप्शनमध्ये आपल्याला कोणती तरी गोष्ट पाहिजे. शेतमालामध्ये आपण फसलो तर कुक्कुटपालन आहे, शेळीपालन आहे, mahes palan, gay palan असं काहीतरी त्यामध्ये कुठेतरी वर येऊ शकतो मित्रांनो. म्हणजे जर शेतमालाला भाव भेटला नाही की लगेच शेतकरी आत्महत्या करणार, पण शेतमालाला भाव भेटला नाही म्हणून पर्याय म्हणून तो एखादी शेळी असो, कुक्कुटपालनमध्ये कोंबडी असो किंवा गाय उत्पादनामध्ये त्यांचं दूध असो, ते व्यवस्थित भावात जाणार मित्रांनो आणि नक्की 100% जातच, म्हणून त्याला पर्याय म्हणून ती गोष्ट वापरता येते मित्रांनो. म्हणून माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की शेतीला जोडधंदा म्हणून काही ना काहीतरी चालू करावा. तर माझा हा शॉर्टकट व्हिडिओ तुम्हाला समजला असेल मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.